सध्या सोशल मीडियावरती असा व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुम्ही काहीतरी शिकवण याच्यापासून घ्याल. या व्हिडिओमध्ये सापासोबत काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकीचे बळ काय असतं या व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक साप मुंग्यांच्या बिळामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो, परंतु सर्व मुंग्यांनी मिळून त्याच्यावरच हल्ला केलेला या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. अक्षरशः साप तडफडताना तुम्हाला दिसत आहे. खरं तर साप खूप भयंकर आणि विषारी आहे, परंतु त्याचं इथं काहीच चाललेलं नाही. एकीच्या बळापुढे तो टिकलेला नाही, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता. शेअर करताच चांगलाच व्हायरल झाला. शेवटी त्या सापाला मुंग्यांनी बिळात खेचून नेलंच. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी या व्हिडिओपासून काहीतरी शिकलं असेल अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.